एवढी तेलाची बाटली नाही का, ती अंगाला लावायची.
हां,
अरे मायला आता आंघोळीचा साबण मिळाला, आयला आता अंगाचा वास येणार गोड, आला तेल लावा, असं होते आता.
हा मुडीतला आहे सगळा.
हा मोडीतले आहे सगळे. हे एक सांगतो काय की हे जर खाली टेकावलं ना असं ना, तर त्याला वर उचलायचं नाही, पूर्ण सहीच झाली पाहिजे.
हा
ही दाढी वाटायची डोक्यात वा व्हायच्या वा, मग असं वळत पाण्यात बसायचं, मना मन मनाचं धु डोकं धुवलं डोकं की मग त्याला म्हशीसारखं वाजवायचं. बिन पाण्याचा वास घ्यायचा फक्त,
फरक आहे ना.
आहे का नाही बरं? भाकरी बांधायच्या कमराला, तिकडे भूक लागेल तेव्हा खायच्या, गुरांच्या मागच.
हां,
पाऊस असला तर बसता यायचं नाही, मग ती उभ्याने याच्या हातावर घेऊन खायची.
गुरांच्या पाठीमागं फिरताना कधी तहान लागली ना तर या कुंड्यातलं पाणी पिलं जायचं.
ते मरण कसं येतोय आणि मरतोय कसा ह्याचीच वाट बघायची, बाकी काही नाही.
मंडळी नमस्कार. माणसाचं आयुष्य एखाद्या झाडाप्रमाणे असतं. बालवयात कोवळी पानं फुटतात, एक सळसळतं चैतन्य निर्माण होतं. तारुण्यात फुलांचा बहर येतो आणि त्यावर प्रेमाच्या मधमाशा घोंगावत राहतात. आणि शेवटी उतारवयात पानझड सुरू होते आणि मग उरतो तो फक्त सुकलेल्या खोडांचा सापळा. येताना सोबत काय घेऊन आलो होतो आणि जाताना काय ठेवून जाणार असा विचार येतो. तरुणपणात जोडीदार सोडून गेला, आई वडील तरी किती दिवस पुरणार? आपला वंश पुढे चालवायला पोटी मूलबाळ पण नाही. जोपर्यंत अंगात ताकद होती तोपर्यंत कष्ट करत राहिले, पण उतार वयात एकटेपण आले. आता हातपाय पण चालत नाहीत. आज आयुष्य अशा वळणावर येऊन थांबले की ज्या ठिकाणी कुणाचा तरी आधार हवाय असं वाटतंय बाबांना. आपलं आयुष्य आपण दुसऱ्याला देऊ शकत नाही, पण प्रेमाचे दोन शब्द बोलून त्यांना मायेचा आधार तर नक्कीच देऊ शकतो. यांच्या आयुष्यात चार सुखाचे क्षण देण्याचा प्रयत्न करूयात. पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पूर्वीच्या वेल्हा अर्थात राजगड तालुक्यातील विंझर गाव. गावापासून जवळपास तीन किलोमीटर दूर डोंगराच्या कुशीत असलेल्या बाबांच्या घरी जाण्याचा रस्ता तसा सोपा नाही. जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत गाडीची चाके चालली, नंतर मात्र दोन पायाच्या गाडीने धाव घेतली. आयुष्य हे दुचाकी चालवल्यासारखं आहे, तोल सांभाळण्यासाठी पुढं जातच राहावं लागतं.
दुपारचं रणरणतं ऊन डोक्यावर घेत चालू लागलो. उन्हाचा कमी परंतु पायाला झालेल्या दुखापतीचा जास्त त्रास होत होता. नुसती आग आग होत होती. गाडीच्या सायलेन्सरनी भाजलं होतं आणि त्यावर टाकण्यासाठी कुठं पाणी मिळतंय का याचा शोध चालू होता. गुरांसाठी कधी कधी माणसांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून असे खडकामध्ये छोटे छोटे होल घेतलेले असतात. हे बघा, याला कुंड म्हणतात. गुरांच्या पाठीमागं फिरताना कधी तहान लागली ना तर या कुंड्यातलं पाणी पिलं जायचं. एखाद्या तहानलेल्या वाटसरूला हे पाणी जेव्हा मिळायचं ना तो खरंच तृप्त व्हायचा. कुंड्यातलं पाणी पिण्यात मजा होती ना त्या तुमच्या ॲक्वामध्ये, बिस्लरीमध्ये, फिल्टरमध्ये नाही मिळणार. एखाद्या चित्रकाराने कॅनव्हासवर रेखाटलेल्या सुंदर चित्राप्रमाणे सारं दिसत होतं. स्वर्गापेक्षाही सुंदर हे निसर्गाचं रूप मनात साठवून ठेवावं असंच होतं. पक्ष्यांचा किलबिलाट, पानांची सळसळ, सारं काही. मन आनंदी झालं, पण शरीरात दुखणं होतं. बाबांनी रानात सापडणाऱ्या झाडपालांचं औषध शोधून काढलं आणि त्याचा रस काढून पायावर लावला. त्यानंतर कुठं जरा बरं वाटलं. दुरून डोंगर साजरे असं म्हणतात, तसं स्वर्गाप्रमाणे सुंदर वाटणाऱ्या घरात काय दुःख भरलेलं आहे हे बाबांनी सांगायला सुरुवात केली. तुमचं वय किती?
वय माझं आता अठ्ठ्याहत्तर आहे.
वाटत नाही चेहऱ्यावरून तुमचं एवढं वय असेल म्हणून.
हां, अठ्ठ्याहत्तर वय आहे.
मग आता इकडं एवढं इकडं रानात तर लाईट नाही, रस्ता नाही, मग एवढं लांब यायचं कारण काय?
एवढं एवढं लांब याची कारण अशी की पहिल्यापासून वाढ वाढल्यापासून आम्ही राहायला तिथे ना. पासष्टमध्ये मुंबईला गेलो, पासष्टमध्ये मुंबईला गेलो, गिरणी मिल बंद झाल्या, मी गावाला आलो, काम सुटलं, मिलनी बंद झाल्या ना, सगळंच बंद झालं.
हां, अच्छा, मग काम सुटलं, सगळंच बंद झालं, मग खाणं पिणंही बंद झालं सगळं.
हां, सगळं बंद झालं. गावाला आलो का नाही, गाया पाळल्या, म्हशी पाळल्या, दूध काढलं, दूध खाली नेऊन घालायची.
हां, मग तुमची बायका पोरं?
मना बायका पोरं काही नाही.
लग्नच नाही केलं?
लग्न केलं होतं, बायको गेली.
मग काय झालं पुढं? हां, मग पोरं?
मी मुंबईला असताना पोरं नाही बाळ नाही काय नाही.
बायको गेली नंतर तुमची नोकरी गेली म्हणताय, मग तर संकटावर संकट आलं असतं.
हां, संकट हो संकट अगदी ना. आत्ताच्या आत्ताच्या काळाला असं संकट आहे ते लईच बेकार आहे.
मग त्यावेळेस तुम्हाला लय अवघड गेलं असेल काय?
हां,
कारण एक तर तो धक्का, दोन कामाचा धक्का.
अजूनपर्यंत अजूनपर्यंत डोका नव्हता, पण आता तसं म्हणलं ना तर आता सांगता नाही येणार मला, पण दहा वर्ष होऊन गेली असतील किंवा दहा वर्ष झाली असेल नसतील, त्याच्या आत मी जरा ताकद कमी झाली.
हां हां हां
जर मी कोणाच्या कामं करायचो, मंजुरीला जायचं, हां, आपली हमाली करून आपलं भागवायचं, पण आता ते व्हायना.
आपले बिगारी बिगारी करून हमाली करून पोट. हां पण आता हे घरी गाव आहे ना, मग स्वयंपाकाचं कोण बघतं?
स्वयंपाकाचं मी आपलं बघतो, एक टाईम जेव्हा जातो तू तुषारच्या वाडीवर ह्या टायमाचा, त्यांचं काम असलं काय ते करायचं, नसलं काम तरी नाही, पण त्यांनी मला सांगितलं की तू एक टाईम आमच्या जेवण आपलं जेवायचंच.
हां हां मग संध्याकाळचं जेवणाचं कोण करीत?
मग हातानं करतो मी.
स्वयंपाक करता आता नाही?
हां, करतो हातानं
अरे बापरे, म्हणजे आता तुमचं आता वय जसं वाढत चाललंय तसं तुम्हाला दोन्ही गोष्टी धरा, म्हणजे लोकांचं काम जास्त करताय ना आणि हेही घरचं करायला लागते.
काम करतो. हां, घरचं करावं लागते.
मग बाकीचं काय?
बरं, घरचं एक मार्गानं करू दे, पण तिथं मंजुरी व्हायना, आता काम व्हायना, तिथं आता आता पैसा मिळाला ना,
हं. हां हां
मंजुरी नाही तर पैसा कुठला? मग जेव्हा तू दिसेल तेव्हाच मी खाणार आहे, तू दोन रुपये मला दिसेल तेव्हाच माझे पैसे येणार, नाही तर कुठलं येणार?
बरोबर. तर येणार. मग दुसरा उद्योग काय? शेरड्या बिरड्या का म्हशी विशी बरोबर का?
काय नाही आता करणार कोण? आता बा असा बसलो तुझ्यामोर, पण बळं बसलोय, ते गुडघं दुखते, ते असं बसायला लागते.
हां हां अरे बापरे.
जेवायला सुद्धा असं बसायला लागते, या गुडघ्यांमुळे त्रास होतोय ना, त्यामुळे असं बसायला लागते पाय बसून जेवायला सुद्धा.
हां हां हां
मी कुठं गावात मग ती जेवायला बसत नाही.
हां अरे हे भारी केलं तुम्ही बरं का, हे दिवाण.
हां हां, ते आपलं काय करतो, मला सगळं करायला लागतं, भांडी घासायला लागतात, आंघोळ करायला लागते.
हां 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 हां
मग संध्या आता मी सकाळची आंघोळ नाही गावा करीत, आता आंघोळ करणार आहे.
हां संध्याकाळीच आपलं निवांत.
आपलं संध्याकाळची जोर, सकाळचं आपलं काहीतरी दिवसभर काम कर, संध्याकाळची आंघोळ कर, आपला निवांत झोप.
हां
आणि हे हिथं भांडी काय म्हणजे आंघोळीला जर बसलो ना तर आपला आंघोळीचा साबण टाईल इथं ठेवायचा.
आणि ते झोपायलाही बरं झालं.
हो, आणि बसायला उठायला बरे.
<laughs> घरगुती बेड.
हा, घरगुती आहे सगळं ते.
नाही आता मला सांग, आता इकडं एवढं हे जे फॉरेस्ट आहे, वाघ बिघाचं बिया नाही वाटत आहे.
हे बघ बाळा, या इथं वासरू खाला वाघान द्यायला म्हणायच्या इथं इथं खाला, इथं तिकडे लांब मोरणं या झाडात या इथं खालं.
अरे बाप अरे बाप रे बाप रे, बिया नाही वाटत
आता हे बघा, आता पिऊन करायचं काय? आता संध्याकाळी एखाद्या वेळेला आता नाही, बाकी आठ दिवस मग दररोज वाघ रात्रीचा वरडतच होता.
आता सर. हम्म. हे काय
तिला फाटी हा मी बुडली, आपली बसून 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 मी बुडली.
आणि ते कोणी फोडून दिली? कोणी फोडून दिली?
मग आता हीच वापरी स्वयंपाकाला.
द- दमलं कटाळा आला की बसायचं,
हां, भारी रसलंय पण
थोडा कटाळा केला की आणि एक दोन फोडायचे, असं करून करून मी फोडली.
रसलंय भारी.
हां,
<laughs> एखाद्या पदवीधर माणसाला सुद्धा व्यवहारात मागं टाकतील असं शिक्षण घेतलंय बाबांनी. चौथी पास. धक्का बसला ना? हो, खरं आहे. मोडी लिपी सुद्धा शिकले आहेत ते. सुमारे सत्तर वर्षापूर्वीचे शिक्षित आहेत.
शाळा मी तुम्हाला ऐकायचो, पण ते आता बुद्धिभर रस्ते झाली.
म्हणजे मला नाही कळलं.
हां, तुम्हाला नाही मी शाळेला ऐकायचो. माझी झाली जुनी चौथी,
हां, किती वर्ष झाली?
जुनी चौथी झाली.
म्हणजे साल कुठलं होतं?
साल आता तसं नाही म्हणा सांगता जेवढं, पण आता पहिलं काय होतं, आता सहा वर्ष झाल्याशिवाय शाळेत नाही जायचं, ते बालवाडीत जायचं.
साठ. हां हां,
पण पूर्वी काय होतं आमच्या काळात, पोरला कळालं ते पोर शाळेत जायचं, मग ते काय म्हणायचं बिगारी पहिली, आता बिगारीला बालवाडी म्हणतात.
बिगरी बिगरी.
हां, बिगरी, हां बिगरी.
हा,
आता आम्हाला सगळं मोडीत होतं,
मोडी लिपी. हा हा, भारी.
मोडीत होतं आम्हाला सगळं.
हां,
मोडी बाराखडी होती. मोडीत मी अजून सही करतो, पण माझा आता हात कापतात.
करते ती सही.
हां, सही करतात. नेमकी सवाकी पावकी दीडकी छटाक बसून छटाक बसून एक शंभर किलोचा किती ग्राम आहे, आता तुमचं ग्राम आहे. आता पहिले काय होतं, छटाकी आतपाई पावशेर अर्धा किलो आणि किलो. मग किलोचा हिशेब ते दोन तसा पैचा हिशेब लागतो. आता तेळीस आमच्या वेळेस पैचा हिशोब लागतो, त्याला म्हणजे पावकी नेमकी दीडकी, दीड पाव किती दोन झालं का दीड पाव एक पाव झाला, असा हिशोब होता आमचा.
मग आता तुम्हाला मोडी वाचता येते का पण?
नाही ना काय आता काय नाही काय नाही, आता बुद्धी पार संपली बुद्धी.
आता विसरला असेल बरेच दिवस. मग चौथीपर्यंत शिकला हो. मग कुठं असं चांगली नोकरी नाही मिळाली?
नाही ना, नोकरी मिळाली काळ नव्हता, आणि काळ असून ताकद होती अंगात. काय यायला नाही कशी नोकरी, कुठेही नोकरी.
काय शिकून करायची?
हो, मुंबईला गेलो होती, मुंबईचे वीज सुटलं. चौथीपर्यंत परीक्षा पाठीवर झाली, पेपर बिपर आम्हाला काय नव्हतं अजिबात, पाठीवर परीक्षा आमची.
हां,
पण ते काय आहे, या हे जर असं जर धरलं ना असं, तर ती सरळ शिटत नाही झाली पाहिजे. मा माझी मिसेस सुद्धा भाषा करते तुम्ही बघा आता.
नाही बघ, नाही जमत आता. हे हे माझ्या अर्थात असं आहे का हा मी खे काढलाय, मग काय बरोबर आला नाही असं होते आता.
आला नाही, हा मुडीतला आहे सगळा.
हा मोडीतले आहे सगळे. हे एक सांगतो काय की हे जर खाली टेकावलं ना असं ना तर त्याला वर उचलायचं नाही, पूर्ण सहीच झाली पाहिजे.
हा सरळ लिहायचं, पेन न उचलता.
हां हां पेन ना उचलता लिहायचं.
हा.
आणि आता आपण असं लिहितो. आता माझी सही मी करतो कुठेही जाऊन दे, माझी सही मी अशी करतो आता ही बघ.
हम्म. ही मराठीत झाली.
हां, ही मराठीच झाली, अशी माझी मी सही करतो.
हा हा. नशिबानं एकामागून एक दुःखाचं पुस्तकच वाचायला सुरुवात केली. दुःखाची बाराखडी कशी असते हे बाबांनी अनुभवलेलं आहे. जीवाभावाची अशी काही नातीसुद्धा उरली नाही.
बायको गेली आणि वर्षात दीड वर्षात बाप गेला. बाप गेलो आम्हाला सगळी भावा भावांची सगळी पांगापांग झाली, कोणी कुणाला विचारलं नाही,
त्यातनं काम नोकरी सुटली.
नोकरी सुटली. काय असं तर काय
नाही ना, तर नियती पुढं आपल्याला चालतंय का काय तवा?
हां आता काय आता इथं हात लावायचा की एकच आता हे की जाणं कसं होते याची वाट बघायची, बाकी कुठली वाट बघायची नाही, कुठला विचार करायचा नाही.
हम्म. जगणं सोपं झालं, पण मरण कसं येईन ते सांगू शकत नाही.
हां, मग त्याची त्याचीच वाट बघायची ना, ते मरण कसं येतं आणि मरतोय कसा ह्याचीच वाट बघायची, बाकी काही नाही.
माणूस आयुष्यभर पैसा मागं पळतो पळतो धावतो पळतो, त्याला वाटतंय की पैसा म्हणजे सर्वस्व आहे.
हो
पण आता तुम्हाला असं कळतंय की पैसा नाही, फक्त माझ्याकडे माणसं पाहिजे होती माझ्या जवळची.
हां, माणसं पाहिजे होती, हां जवळची माणसं पाहिजे.
आरशावरची धूळ साफ करावी तसं दुःखाचं ओझं बाजूला सारून बाबांनी लहानपणीच्या गमती जमती सांगायला सुरुवात केली आणि मग खऱ्या अर्थानं कळालं की बालपणीचा काळ सुखाचा कसा असतो, तो भले श्रीमंताचा असो वा गरिबाचा.
दिवसभर उद्या कसं असायचं, गुरं असायची ना, त्यामुळे सवड नसायची.
हां हां, गुरांचा उद्योग असतो तुमचा.
हां, गुरांचा उद्या क संपायचाच नाही, ते चालूच राहायचं. पावसाळ्याच्या महिन्यात गुरांच्या मग काठी घुंगडी घेऊन जा, भाकरी बांधायच्या कमराला, तिकडे भूक लागेल तेव्हा खायच्या गुरांच्या मागच.
हां हां.
पाऊस असला तर बसता यायचं नाही, मग ती उभ्याने याच्या हातावर घेऊन खायची. भाज्या कसल्या आलाय, भाज्या नाही, भाज्या कुठल्या आणि भाजी कुठली बघायला मिळती.
मग मग काय होतं?
मग काय नाही, या आपली पठात मिरच्या लई विकायच्या.
हां
चार महिने काळजी नसायची.
मिरचीचा खरडा.
मिरचीचा खरडा भाकरीवर बांधायचा आणि दुधाची मलाई निघायची, ती मलाई त्या खरडीवर टाकायची.
हां. हा दूध. मग इथं मिरचीचा खरड्यावर मलाई टाकायची अशी.
हा हा मलाई टाकायची, ती भाकरी कमरेला बांधायच्या फडक्यात.
हां.
ते काय व्हायचं, हे बा इकडून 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 का नाही त्या मलाईने आणि त्याने इकडून इकडून असं चट्ट पडायचं, काळं बांधायचं ना, हां तेल सांडायचं ना, ते तुझ्या पायासारखं व्हायचं.
हा गरम गरम हा. हा. मग ती भाकर आपली कायम कमरेला ठेवायची, भूक लागून तशी खायची.
हां, भूक लागला अशी काय
मग अख्खा दिवस राहणारच मग.
अख्खा दिवस रानात. आणि त्या रानात कसं की सकाळी सहा वाजता जायचं तर संध्याकाळी सहा वाजता यायचं, मधी नाही.
हा ना.
दिवाळी जर आली ना तर आम्हाला कसले दिवस एवढा साबण मिळायचा, आणायची आमची म्हातारी, एवढा साबण एवढा साबण आणि ती एवढी तेलाची बाटली नाही का ती अंगाला लावायची.
हां. हां. हां.
अरे मायला आता आंघोळीचा साबण मिळाला, आयला आता अंगाचा वास येणार गोड, आला तेल लावा.
<laughs>
तुला कुठला साबण बिबन आलाय. ही दाढी वाढायची,
हम्म.
ही दाढी वाढायची, डोक्यात वा व्हायच्या वा. आता डोक्यात वा व्हायच्या तर काय करायचं, हा खूप बंद होता.
हां.
मग हा दत्तू नाही बैल घेऊन यायचा. मग त्याला सांगायचे, आयला दत्तू दादा, आयला माझं एवढं हजमत कर ना, केस काप कुठला आले, हां माझी हजमत कर ना.
रानातच वय.
मग तो काय म्हणायचा, हा उद्या मी हा वसारा घेऊन येतो, तू दही घेऊन ये. हो दही रगड, याला तोटा नाही द्यायला, ज्याला किती खातं ते यायचं नाही. मग त्याला एवढं ताब्यावरून दही द्यायचं. मग असं वळत पाण्यात बसायचं, मना मन मनाचं धु डोकं धुलं डोकं की मग त्याला म्हशीसारखं वाजरायचं.
<laughs> मग त्याला दही दिलं की तोही खुश, त्याने बाजारलं की मीही खुश.
हा मी खुश, दोघंही खुश.
<laughs> हे खरं जीवन होतं.
हा
मग गमती जमती रानातल्या.
हा गमती गमती रानातल्या
मग असं तुम्ही चार पाच पोरं बिरं काय तिथं खेळ बिळ खेळायचा का?
पोहा पोर का खेळायचे ते. हा ते हे हाबड हाबड म्हणायचा.
हाबड.
हा एवढा एक लाकूड होता, गो गोल गोटा काढायचा.
हां.
मग आता दोन चार जण जमणार ना, मग त्या त्याच्या दोन पार्ट्या करायच्या.
हां. हां.
मग इकडं दोन पोरं तिकडं दोन पोरं, मग तो गोल्या काठीने उडवायचा, मग कोण हारतोय बघायचा, असं चालायचं.
हां. अच्छा. गमती भारी होत्या तुमच्या बरं का.
हां मग बाकीचं काय खेळ कसलं कुणाला माहिती आहे.
आता आता कसलं ते मोबाईलवर पोरं खेळतात, ते काय खेळ आहे तेव्हा?
हां ते तसला कसला खेळ आला आता मोबाईलवर पोरं कसलं का ती गेम काय म्हणतो काय काय म्हणतो तर आहे, पण ते आता नाही ना.
पाण्याचा एक एक थेंब पैशासारखा वापरतात. एक वेळ जेवायला मिळालं नाही तरी चालेल, परंतु एक किलोमीटर जाऊन डोक्यावर पाणी वाहून आणणं या वयात खूप अवघड आहे. पावसाचं पाणी जेमतेम सहा महिनेच पुरतं.
आता पाणी नाही, आता आंघोळ बी करायला लागते रोज, दोन दिवसांनी दोन कपडे बी धुवायला लागतात.
हां. हां.
मग आपलं कसं ते टेके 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 आपलं रोजचं दोन हांडा आणायचं. पाण्याचा हा साठा तुटून द्यायचा नाही, एकदा खपत आलं म्हणजे मनावर व्हायचं नाही, चालवायचं नाही.
मग आता एकच दिवस पुरणार आहे.
आता हे आता खपल, आता खपल पण त्याला खपू द्यायचं नाही ना, पुरून पुरून वापरायचं आणि कायम त्या लगेच रुनी दोन हांडा आणायचे.
हां. पुरून पुरून वापरायचं. हां, ते मात्र जिगीर आहे बाबा, एवढं खालून हांडा हांडा तुम्ही आणताय.
हां, लगेच कसं बी असू ती काठी घ्यायची हातातून दोन हांडा आणायचे.
हा ना, ते मोठं जिगरीचं काम आहे.
हां हां, पाण्याची मोठी तारांबळ, पाणी तर पाहिजे, खाया नसलेल्या वेळेनं बरोबर पाणी पाहिजे.
एक वेळ खायला मिळेल पण पाण्याची मोठी तारांबळ आहे. पाणी पाहिजे. केवळ पिण्याच्या पाण्याने प्रश्न सुटत नाही. सूर्यप्रकाशावर घरातली कामं करावी लागतात. संध्याकाळचा स्वयंपाक दिवस मावळायच्या आत करावा लागतो, कारण दिवा लावायला रॉकेलच उपलब्ध होत नाही.
सकाळचं उठलो की पहिलं जरा मिसरी घासायची,
हां.
चहा करून प्याचा कपभर, पाण्याची दोन भांडी आणायची, दोन हांडं पाणी कुठून तरी गोळा करायचं.
हां.
ते पाणी आणलं की मग आपलं बारा वाजेपर्यंत काहीतरी असं ते लाकडाचं काम करायचं आणि बारा वाजता खाली जेवायला जायचं.
हां. अच्छा. हां, हां.
जेवण आलं की दिव्याची पंचायत आहे, दिवा नाही.
हां. हां.
मग आता काय करायचं की स्वयंपाकाला लागायचं आपलं आताच.
हां.
दिवस आहे तर स्वयंपाक करून घ्यायचा, एक भाकरी एवढा भात करायचा, काहीतरी आपलं चटणी मीठ असेल ते करायचं आणि क आपला दिवस होता ती भांडी कुंडी घासून धुवून मोकळं व्हायचं.
संध्याकाळची लाईट नसेल.
आणि क नाही आणि ते हे करतो मग काय असं कुठे चार रुपये मिळलं, कुणी दिलं, काय झालं तर मग येल्याला जातो आणि डिझेल आणतो आणि डिझेलचा दिवा तयार करतो.
हां. निसर्गाच्या कुशीत राहणाऱ्या या रान माणसांना आपली राहती घरं सोडून द्यावी लागली होती, कारण सामाजिक वनीकरण. जंगलं राखली पण ही लोकं पोरकी झाली.
ही झाडं लागली, आम्ही सुद्धा इकडं राहायला होतो.
हां. हां.
आमच्या ग्रुप आम्ही राहायला इथंच होतो, मुक्कामी इथंच असायचो.
हां.
आमच्या इथं घर ते खाली बाळाचं घर आहे ना, त्याच्या घराच्या पुढं आमचं घर होतं, पण फॉरेस्टमध्ये होतं.
हां. हां, हां.
मग ही झाडं लागली आणि मग सगळ्या लोकांच्या धनगर लोकांच्या डोंगरातल्या वस्त्या मोडायला लावल्या तिने.
हां.
मग आम्ही तिथं तिथं वाडा बांधला,
हां.
तिथला वाडा मोडला, तिथं वाडा बांधला.
तिथं. हां, हां. बाबांमुळे आज माझ्या ज्ञानात भर पडली. पटणीचं भात पूर्वी करायची लोक. पटणीचं भात, हो, मला सुद्धा हे नवीनच होतं. काय होतं ते जाणून घेऊया.
मग ते पटणी लोक पेरायची.
हां.
पटणी पेरली की ती आखेतीपर्यंत एवढी भातं होईल. मग बायका ती भातं बियाणायच्या आणि लावणीच्या महिन्यात जर ती भातं मोठी झाली ना की पूर्वी आता ट्रॅक्टर आहेत, पहिलं ट्रॅक्टर नव्हतं.
हां. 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 हां.
मग ते ट्रॅक्टर मोठी भातं झाली ना, ऊस माजली भातं मोठी झाली की मग त्यात बैल चरायला सोडायच्या भातात.
हां.
म्हणजे बैल भात खायची पार कापून मग परत भात फुटायचं आणि त्याला भात यायचं.
भात जर करायचं मग त्याला गुरांना का खायला घालायचं?
भात लय ऊस व्हायचा ना, त्या उभं आहे ना तर त्यात गुरु बैल सोडायची, गुरु नाही सोडायची, बैलांना चारायचं. अवताची बैल असायची ना, त्या बैलांना चारायचं. मग त्याची उंची कमी व्हायची ना, हो उंचीवर जरी पडलं की भात फुकट जाईल वायाला, उंची लय व्हायची ना.
असं. पटणीचं भात असं असतं होय.
हां, पटणीचं भात त्याला म्हणायचं. भरपूर पाणी आणि वर डोंगरातनी पाण्याचं पाणी कधी तोटा यायचं नाही, पण ही झाडं लागल्यापासून पाणी तोटा येऊ लागलं.
हम्म. भात
आता काय लोक काय म्हणतात, जे निर्गिले आहे ना एखाद्या म्हणते तर पन्नास साठ फुटावलं पाणी ओढून घेते, त्यामुळं पाणी नाही राहिलं रानात.
ओढून घेते. अच्छा.
आणि रानात पाणी नाही राहिलं आणि कुठं जरी असेल अजून सुद्धा पाणी आहे,
हां.
तिथं माणूस नाही, म्हणजे पाण्याची स्वच्छता करायला किंवा उकरायला किंवा धुवायला कुणीच नाही, म्हणजे बुडून गेले.
कोणच नाही. बरं. आता माझा असा प्रश्न आहे, तुम्ही मुंबई काढली, किती वर्ष काढली मुंबईत?
मुंबई काढली ना सतरा वर्ष काढली.
सतरा वर्ष काढली. गावाला तुम्ही तुमचं बालपण गेलं, आताही म्हातारपण तुमचं गावालाच चाललंय.
हां,
मग ते मुंबई चांगली का गाव चांगलं?
आता तसं म्हणलं तर गाव चांगलं.
हां.
गावाला कोणाची बांधीलदारी नाही, कोणाच्या ताब्यात नव्हती माणूस. त्याची शेती असेल त्याच्या पोटापुरती, त्याच्या कुटुंबात चार माणसं असतील ती करणार, त्याच्यासारखा राजा कोणी नाही.
हां. हां.
आता मी गावाला मुंबई राहतो, मी नोकरी केल्याशिवाय तो नाही कामं करतो खाणार का? मला नोकरी करेल तेव्हाच मला दोन रुपये मिळणार ना. इथं मी आज चार मन भात पिकावलो आहे, माझ्या घरात चार कटे तांदूळ आहेत, मी दोन दिवस काम करीत नाही ते खाणार आहे, मग चार दिवसानं बघू. असं नोकरीवाल्याला म्हणता येईल का? म्हणत येईल ना, हलकं कनिष्ठ नोकरी आणि उत्तम शेती, तरी शेती नाहीच ऐकणार, पण त्याला करणारा पाहिजे, व्हायला पाहिजे, केलं पाहिजे आणि ते साधलंही पाहिजे.
आणि ते साधलंही पाहिजे.
साधायला केलं म्हणजे साधतंय, पण करायचा मुद्दा हा मोठा आहे, केलं पाहिजे.
हम्म. हां हां. आपल्याला सुखी राहण्यासाठी पैसा आवश्यक नाही, तर समाधान गरजेचं आहे. जेमतेम दोन तीन रुपये रोज मिळायचा बाबांना, तरी खूप आनंदी होते. त्या तीन रुपयात काय करायचे?
दोन रुपये नाही तर तीन रुपये. ह्या दत्तू कासालाकडं मी काम केलं, त्याच्या बांगड्या भरायचा जो तिकडं राजण्या खामगावला पंधरा दिवस काम केलं.
हां.
आता तीन रुपयावर होता ना, पंधरा दिवस तर मला पंचेचाळीस रुपये मिळाले. गेलो वागणीत.
हां.
आता वागणीचा उरूस बुरूस झाला, त्यांनी मला पंचेचाळीस रुपये दिले.
हं.
आता ज्याला म्हणावलं पाच घालायला बुटबी नाही आणि आपलं एक लुंगी आणायची.
हं.
तो आंबवण्याचा बाजार चांगला भरायचा.
हां.
मग त्या मांगदरच्या त्या रानात खाली पायानंच गेलो मग आंबवण्यात. तुला तो बूट मी केवढ्याला घ्यावा आंबवण्यात? फक्त पाच रुपयाला बूट घेतला आणि दहा रुपयाची लुंगी घेतली.
हां.
फडकेच्या काढण्याला त्याला चार आणे वाढाय दिल्या. काय
तीन रुपया रोजात माणूस आनंदी होता.
खुश खुश खुश.
आता
हे तीन रुपये कमावले झाले, खिशात दहा रुपये राहिले.
आता तीन हजार रोज आहे.
हो, आता तीन हजार जरी मिळलं तरी ते संध्याकाळी तीन रुपये खिशात राहणार.
पूर्वीच्या काळी लोक दीर्घायुष्य होती. वैद्यकीय सुविधा नव्हत्या, पण केवळ सकस आहार घेऊन निरोगी आयुष्य जगत होते. काय आहे फरक?
तुम्हाला खताशिवाय जेवणच नाही. तुम्ही भाताला खत टाकताय, तुम्ही भाजी विकत आणली तर भाजीवाला भाजीला खत टाकतोय. आता चार दहा वीस वर्ष झाली काठानच होत नाही कुठलंच. जर कुठं पाणीवाला असेल तेवढं काठाण काढतोय, त्याच्या पहिले औषध फवारतोय. तुला मी एक गंमत दाखवतो, थोडक्यात एक गंमत. मी बिन पाण्याचा वास घ्यायचा फक्त,
फरक आहे ना.
आहे का नाही बरं? हरभरा पेरला का आला म्हणलं धने तिच्यात टाकाव्यात.
हां. हां.
यायला मी परवा एकदा आणली एवढी, आला म्हणलं आता आहे का बघा गावली एवढी, आता आणली.
कधी आणली ती? त्याचा वास कसला भारी येते.
हा, कालवण जर टाकली ना कालवणात तर ती चव वेगळीच.
हां. ते वासावरूनच कळते लगेच.
हां
आणि तिची पानं अशी आहेत ना, बारीक बारीक पानं आहेत.
हां हां, मोठे पाणी हायब्रिड.
ती दुसरी असते ना हायब्रिड, ती मोठ्या पानाची असते. हां, पण ही लगेच कळते.
आता मोठं पानं का धना योच, पण मोठी पानं का की खतामुळं तिची चव नाही.
हां. हां.
चार महिने तुला सांगितलं ओली मिरची आणि त्यातनं पिकली मिरची, त्याची चटणी वाटायची. आमची म्हातारी एवढा मोठा पाटा होता, त्याची चटणी वाटायची, म्हणजे ताक करायचं एवढं, आणि ती चटणी त्या ताकाबरोबर सगळं जेवण होतं, एकदम मधून फुल, आजार नाही फिजार नाही.
बाजूला जुन्या घरांचे अवशेष पाहायला मिळाले आणि मनात विचार आला, जेव्हा हे गोकुळ भरलेलं असेल त्यावेळी सुख, समाधान, आनंद किती भरभरून असणार. आज फक्त दगड आणि हा एक माणूस शिल्लक आहे या जंगलात.
मंडळी, सर्वांच्या नशिबात सुखाचा उपभोग लिहिलेला असतो. काहींना ओंजळभर मिळतं तर काहींना रांजणभर. पण त्यातून मिळणारा आनंद ज्याला कळाला तो जगणं शिकला. सुख हे सुख असतं, त्याचं मोजमाप होऊ शकत नाही. सुख कमी जास्त असं नसतंच. जेवढं तुमच्या नशिबात असतं तेवढंच तुम्हाला मिळतं. पण जे सुख मिळालंय त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. मिळालेल्या सुखाचा आनंद लुटता आला पाहिजे. दुःखाच्या समुद्रात सुखाची लाट असतेच, फक्त थोडी वाट पाहायची असते. कारण नशिबापेक्षा जास्त आपल्याला काहीच मिळत नाही, मग ते सुख असो वा दुःख.